का व सासूबाई, काय म्हणली ती?
ती मस्त माझ्याशी भांडत होती, तिला प्रॉपर्टी लागती, काय करायचं मग आता?
हं? कधी येते का ती इथं? हं?
ती येत नाही, ती मजा आजा करते, तिला काय यायला जायला.
हं? मला माहिती आहे, पण तुम्ही तिचीच बाजू घेणार. हं?
आता
कधी कधी हे म- आमचं नाही, कधी हे दुसरं तुम्हाला.
पण तुमची पण
हं? ती शानी, हं? काय काय बोलत होती? हं?
मग बोल बोलवायचं कसं तिला?
हं? हं?
तिला पण मी बोलले ना, तू मजा करती, सगळं करती, ती शेतात काम करती, घरातलं आवरती, आमचं आवरती, तुला काय तुझ्या नवऱ्याचं आणि पोरांचं आवरलं, कसं झालं तुझं काम?
नाही शानी, हं? तिथं आहे ना, हं?
हा
शहरात राहते ना, सगमद करते ना, हं?
शहर
केवढं घाबर आहे तिच्याकडं. हं? तरी तिला तिचं नजर या इथं, हं?
तिच्याकडं
इस्टटीवर. हं?
तिला इस्टेट, तिला इस्टेट पाहिजे, इस्टेट पाहिजे तिला.
आम्हाला काही मिळालं का? हं? हं? तरी मला माहिती आहे तुम्ही फक्त आमच्या समोर बोलताय, पण तिचीच बाजू घेणार आहे तुम्ही, तिचीच बाजू घेणार आहे.
ती तिच्या समोर मला दोन्ही पण
हं? ते वाटलं, हं? मी तुम्हाला आईसारखं समजली, हं? आणि तुम्ही तिचीच बाजू घेताय. हं? तिच्या पुढं किती गोड गोड बोलत होते. हं? मला किती वाईट वाटलं सासूबाई. हं? खरं सांगा, खरं मी समजायचं करते की नाही? ती येते का कधी करायला? हं? तुम्ही सांगा. हं? हं? फक्त येते कधी नव, किती बोलून बोलून आपण थकून जावं. महाराणीसारखी येते बसते, कधी कधी एका कामच नाही हात लावत नाही. हं? मी आई तर समद्यांचं करते. सांगा तुम्हीच पाहता की नाही? हं? कधी आज परत एक शब्द तरी बोलले का मी? हं? सांगा ना सासूबाई.
सांगायचं बाई, मी तिला पुष्कळ बोलते, पण ती जर मनावर घेतच नाही त्या गोष्टीचं, तिला करणार काय मी? तिला सांगून सांगून शिकून शिकून सगळं मला कंटाळा आलाय आता. किती सांगते मी, सांगते ती शेती करतीये, तू आरामशीर बसतीये, पण तिच्या डोक्यात येत आहे का ती आपल्याला एवढा आराम आहे का, आपण एवढं मजेत आहे? हा
सांगा सासूबाई, मी किती जीव लावते तुम्हाला. अहो मला आई नाहीये. हा, मी तुम्हाला आईसारखं समजली. हा, आणि ती येऊन कशी कशी कुणाचे कान भरते. हा सांगा, तुम्हाच वेगळं सांगते, हा तिच्या नवऱ्यासनी वेगळं सांगते, यासनी वेगळं सांगते, सांगा समजायची कान भरते. ती ना तिचं ना खरंच चांगलं नाही होणार. मी आता म्हणते बाई,
तिच्या तिच्या तिनं जसं कर्म केलं तसं त्याला फळ फळ भोगावं लागणार आहे.
होय की नाही?
तू केलं तुला मेवा मिळणार आहे, तिनं नाही केलं तिला मेवा मिळणार नाहीये.
मग
खरं आहे की नाही सांग? हा आम्हाला दोन्ही पण मुलं सारखे, ते पण तुम्ही पण.
बरोबर म्हणते.
हा खरं आहे का नाही सांग बरं?
खरंच आहे सासूबाई, खरंच आहे. वाय वाय वाय, खरंच आहे सासूबाई, खरंच आहे.
हा तू मला आई तू मला आईवानी जीव लावते, मी पण तुला मुलीवानी जीव लावते, लावते का नाही लावते सांग बरं?
मग वाय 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 सासूबाई, वाय वाय.
हा तू रडू नको बाई, तुला रडायसारखं काय सासूरवास आहे? माझ्यापासून सासूरवास आहे का तुला?
नाही, तुम्ही तुम्ही खूप चांगला आहे सासूबाई, पण ते येऊन कान भरते ना, मग मला भ्या वाटतं. मला असं वाटतं की तुम्हाला
भीती भीती ही बाळगायची नाही, एक कानानं सोडायचं एक कानानं ऐकायचं आज तुझे सासू सासरे तुला चांगला आहे, तुझा नवरा चांगला आहे, तुला काय पाहिजे राहत याच्यानंतर काय लागत?
नाही, मला काहीच नको हो सासूबाई, काय काहीच नाही.
जमीन आणि जागा काय इस्टेट काम येतं का ते सांग बरं. हा,
मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे सासूबाई.
आशीर्वाद पूर्ण आहे, मरेपर्यंत आशीर्वाद आहे आमचा तुला.
हं, हं. फक्त तीच ऐकू नका बाई. तुम्हाला ते सांगते सासूबाई, ती येते ना एक दिवस येते, पण इतकं कान करते ना, इतकं सगळ्याचे कान भरते की बस. मी आता म्हणते देव खरंच बघेल. हा, तिचं तिचं कधी बी चांगलं नाही होणार, कधी बी नाही.
देव बघतोय, देव देव बघतोय, देव बघतोय सगळं सगळं देवाकडे चिठ्ठ्या असतात, खरं आणि खोटं. मी तुझ्याशी कसं वागते, लेकीवाणी खऱ्या भावनाने वागते का खोट्या भावनाने वागते, ते परमेश्वरापाशी चिठ्ठी आहे का नाही?
बरोबर. नाही नाही खरं. वय वय, चला सासूबाई, चला आपण जाऊया घरी, चला. ब- तुम्ही जेवण कधीपासून नाही केलं? हा, मी कवाची वाट बघत होते.
मग तुमच्या अशा भांडणामुळं काय जेवण जाणार आहे बघ बरं.
नाही ना, असं नाही करत. हे बा किती काय बी झालं.
नाही नाही, तुमच्या अशा भांडणामुळं, अशा तक्रारीमुळं जेवण तरी काही जाईल का मला?
नाही हो सासूबाई, असं नाही नाही.
जेवण जाईल का मला?
हे बा हे बा किती काय वा पोटाला नाही उपाशी राहायचं सासूबाई, मला कधीच असं नाही छान वाटत.
हा, तुम्ही प्रेमानं राहिला ना, तुम्ही प्रेमानं राहिला ना तर जेवणही पण भरपूर जातं.
हा?
अशी कटकट असल्यानंतर जेवण काय जाणार आहे बघ बरं.
हम्म. नाही नाही, जाऊ दे. हे बा आमचं काही होऊ दे, मी तर म्हणते तिचं कधीच चांगलं होणार नाही.
हा,
तिचं तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आणि ती आली ना तिच्याशी बोलत पण नका जाऊ, तेवढा पुरताच बोलायचं. हा, लई काड्या लावणारी बाई आहे ती. हा, अजिबात ती चांगली नाहीये. हा, मी करते ना तुमचं समजा काही सासूबाई.
मी तुला तुला त्याच्याबद्दल तक्रार आहे का माझी?
हा हा, मग मग हा, मी समध्या समध्यांचं विचारते, सगळं सण वार सगळं आले गेले सगळं सगळ्यांचं करते की नाही मग?
तक्रारच नाही ना माझी करण्याबद्दल. त्याची पुण्याई तुलाच आड येणार आहे ना, त्याची पुण्य त्याची पुण्याई तुलाच मिळणार आहे.
हा, मग ती कधी येते का सांगा बरं मग? हा हा,
तिला मिळणार आहे का त्याची पुण्याई सांग?
नाही नाही नाही, खरंच मग.
याची पुण्याई तुलाच मिळणार आहे ना.
हं. वय सासूबाई, मला खरंच तुम्ही आईसारख्या देवासारख्या भेटल्या.
हा,
माझी सासूबाई चांगले, माझे सासरे चांगले, माझ्या वडिलांसारखं मला जीव लावतात. मला तुमच्याबद्दल काहीच न मला काहीच नकोय, नको शेती न वाडी न काय, काहीच नको. मला फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे. मला शेवटपर्यंत तुम्हीच हवे आहे सासूबाई.
आहे तुझा शेवटपर्यंत आशीर्वाद आहे, शेवटपर्यंत आशीर्वाद आहे,
फक्त ना त्या त्या तिचं ना अजिबात ऐकू नका. हां, ती ना नुसतं मोठी आहे ना रुबाब गाजवत राहते.
शेवटपर्यंत आशीर्वाद आहे
बघितलं ना कशी काय काय बोलते मला. हा, नेहमी येऊन मला रडवतच राहते ती, नेहमी येऊन रडवतच राहते. हा, तुम्ही सांगा आता, सांगा बरं मला कसं वाटेल.
तुला. तुला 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 रडू येते आता, तिला पण देवानी मुलं दिलेले, तिला पण रडवणार आहे. तू कशाला काळजी करती? ह,
नाही सासूबाई, तुम्ही मला जीव लावता म्हणून मला काही नाही वाटत.
रडायचंच नाही, नाही नाही, रडायचंच नाही. आनंदाचं करायचं, आनंदानं खायचं.
चला चला आपण जेवायला जाऊ. चला, कव्हापासून झालं, किती वेळचे उपाशी आहे तुम्ही. हा, आपण जेवायला जाऊ चला.